अजून माझ्यावर तरी अशी वेळ आली नाही आहे की मला फक्त पैशांकरता काम करावं लागेल. मला मो मोस्टली चांगलेच रोल्स मिळालेत आणि ज्यांच्याकडे मी काम केलं त्यांनी मला आवर्जून परत परत रिपीट केलेलं आहे. सो हा म- अ, माहीत नाही, पण हे असं झालं आहे.
गुड साईन.
<laughs> Good sign.
हां. पण मग तू एकदम गायब कसा काय झालास?
नाही, गायब नाही झालोय मी. अ, मी तेच सांगतो की अ, अ, सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिका आत्ता अ, दोन हजार चोवीसमध्येच संपली काहीतरी. त्यानंतर एका मालिकेकरता मी गेलो बाहेर मुंबईच्या सावंतवाडीला शूटिंग केलं. पण अ, काय ना की जसं तुम्ही आत्ता सुरुवातीलाच म्हणालात की गणितं खूप बदलत गेली आहेत. सिंगल प्रोड्युसर्स राहिले नाही आहेत. आता कॉर्पोरेट लेवलवरती सगळ्या गोष्टी चालतात. त्यामुळे मग अ, छोट्या-छोट्या गोष्टींकरता काही कलाकारांना अवॉइड केलं जातं म्हणा किंवा हा नको, ह्याच्या मला माझा हाच जा लाडका आहे, जवळचा आहे, जे होत होतं. म्हणजे त्याच्यात काही चुकीचं आहे असं माझं म्हणणं नाही आहे. बेसिकली कॉर्पोरेट दुनिया जास्त हे झाल्यामुळे अ, तिथपर्यंत पोचणं, त्या लोकांपर्यंत पोचणं, त्या लोकांच्या मनात उतरणं, म्हणजे त- माझं तेच झालं की अ, आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं. मला माझं आधीचं काम बघून मला पुढची कामं मिळत गेली.